पार्वती पतये हर हर महादेव.
मी आज आपल्यासमोर शिवजयंतीनिमित्त भाषण करणार आहे. कृपया करून हे भाषण शांतचित्ताने ऐकावे ही नम्र विनंती. चिड़िया बनकर आई हूँ, सोनेरी पंख लाई हूँ, तुम्हारे लिए शिवजयंती का प्यारा संदेश लाई हूँ. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाते, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान झोकतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आधार, शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहल जर प्रेमाची निशाणी आहे, तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे. 300 किलोमीटर लांबीची भिंत बांधायला 150 वर्षे लागते. मात्र अवघ्या 50 वर्षाच्या कालावधीत जे किल्ले बांधले त्यांची एकंदरीत लांबी 4000 किलोमीटर इतकी भरली. चीनच्या भिंतीला आम्ही जगातील एक आश्चर्य मानतो, तर अभिमानच नाही, गर्व आहे मला मी मराठी असल्याचा. ब्रिटिश लोक ओम या शब्दावरून संशोधन करते की ओम बोलल्याने शरीरात एक वेगळी ऊर्जा निर्माण होते. पण मला असे वाटते की अहो, खरं संशोधन छत्रपती शिवाजी महाराज या नावावर करायला हवं, कारण हे नाव घेताच अंगावरती शहारे उभे राहतात, हृदयाचे ठोके वाढतात, शरीरात एक वेगळी ऊर्जा निर्माण होते. तर कोणी विचारले, कॉलर ताठ करून सांगा मराठी, मराठी या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत राजाच्या सेवेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब. 12 महिने, 11 खेळाडू, 10 बोटे, 9 ग्रह, 8 दिशा, 7 आश्चर्य, 6 संवेदना, 5 महासागर, 4 वेद, 3 ऋतू, 2 डोळे आणि एक फक्त शिवबा. मराठा वन मॅन शिव, एकच राजे शिवराय माझे. तो आला नव्हता, त्याला आणला होता. तो मेला नव्हता, त्याला मारला होता. 32 दातींचा बोकड माझ्या राजाने एकट्याने फाडला होता. हे हिंदू प्रभू शिवाजी राजा, बांधकर पगडी, सब घोडे पे तयार होते. काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय जिजाऊ.
जय शिवराय.